Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे दुचाकी चालकांसाठी ही नवीन नियम लागू केलेले आहे सरकारने. तर या सविस्तर माहितीचा आढावा आपण समोर घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, सरकारने वाहन चाल चालवताना योग्य पादत्राणे घालणे ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, परंतु अनेकदा याकडे दुर्लक्ष केले जाते. अलीकडेच सोशल मीडियावर एक चर्चा रंगली होती, ती म्हणजे लुंगी, बनियान किंवा चप्पल घालून वाहन चालवल्यास दंड होते का? या विषयावर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. या विषयाची सखोल माहिती आणि त्याचे विविध पैलू समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, वाहन चालवताना पादत्रांचे महत्त्व काय आहे ते समजून समजून घेऊया. वाहन चालवताना योग्य पादत्रांची निवड ही केवळ आरामदायी नाही तर सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः दुचाकी चालवताना चप्पल किंवा स्लीपर घालणे धोकादायक ठरू शकते, कारण अपघात झाल्यास पायाला गंभीर दुखापत होण्याची शक्यता वाढते. शिवाय गिअर बदलताना देखील चप्पलांमुळे अडचणीत येऊ शकतात. तर मोटर वाहन कायद्यातील तूर तरतुदी दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने मोटर वाहन कायद्यात महत्त्वपूर्ण बदल केले. या नवीन कायद्यानुसार वाहन चालवताना अनेक नियमांचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे दुचाकीवरील चालक आणि पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीने हेल्मेट घालणे अनिवार्य आहे. मात्र पादत्रांबाबत कोणतीही स्पष्ट तरतूद नाही. नितीन गडकरी यांचे स्पष्टीकरण. या संपूर्ण चर्चेवर प्रकाश टाकण्यात टाकताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले. त्यांनी सांगितले की चप्पल किंवा स्लीपर घालून वाहन चालवण्यास कोणताही दंड नाही. तथापि सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य पादत्राणे वापरणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
सुरक्षित वाहन चालवण्यासाठी योग्य पादत्राणांची निवड काय आहे ते आपण समोर बघूया. बूट किंवा स्नीकर्स. दुचाकी चालवताना बूट किंवा स्नीकर्स हे सर्वात योग्य पर्याय आहे. ते पायाला पूर्ण संरक्षण देतात आणि गिअर बदलताना सोयीस्पी सोयीस्कर असतात. दुसरा, बंद सँडल्स. जर बूट घालणे शक्य नसेल तर बंद सँडल्स हा दुसरा चांगला पर्याय आहे. यामुळे पाय स्थिर राहतो आणि नियंत्रण चांगले राहते. तिसरा, टाळावयाची पादत्राणे. चप्पल, स्ली स्लीपर्स किंवा उघड्या पादत्राणांचा वापर टाळावा, कारण त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता वाढते आणि अपघात होऊ शकते. अपघात प्रतिबंधन प्रतिबंधनात्मक उपाय. वाहन चालवताना योग्य पादत्राणांचा वापर हा अपघात प्रतिबंधनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. योग्य पादत्राणे वापरल्याने पायाला पूर्ण संरक्षण मिळते, वाहनावरील नियंत्रण चांगले राहते, अपघात झाल्यास दुखापत कमी होते, गिअर बदलताना सोयीस्कर होते. जनजागृतीची गरज याबद्दल संपूर्ण बघूया. जरी चप्पल किंवा स्लीपर घालून वाहन चालवण्यास दंड नसला तरी त्याचे धोके लक्षात घेऊन जनजागृती करणे महत्त्वाचे आहे. यासाठी वाहतूक पोलिसांनी जनजागृती मोहीम राबवावी. वाहन चालवण्याचा प्रशिक्षण केंद्रामध्ये योग्य पादत्राणांबद्दल माहिती घ्यावी. सोशल मीडियाच्या माध्यमातून जागरूकता वाढवावी. शाळा कॉलेजमध्ये वाहतूक सुरक्षेबद्दल शिक्षण घ्यावे. वाहन चालवताना सुरक्षा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. जरी चप्पल किंवा स्लीपर घालून वाहन चालवण्यास कायद्याने दंड नसला तरी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी योग्य पादत्राणांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या विषयावर केलेले स्पष्टीकरण महत्त्वाचे असे असले तरी प्रत्येक वाहनचालकाने स्वतःच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतली पाहिजे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात वाहन चालवताना घाई करणे स्वाभाविक असेल तरी सुरक्षेशी तड तडजोड करणे योग्य नाही. योग्य पादत्राणांचा वापर हा छोटासा पण महत्त्वाचा निर्णय आहे, जो आपल्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. म्हणूनच प्रत्येक वाहनचालकाने सुरक्षित वाहन चालवण्याच्या नियमांचे पालन करावे आणि योग्य पादत्राणांचा वापर करावा.
तर बघा मित्रांनो, ही तुम्हाला दुचाकी चालकांसाठी खूप मोठी महत्त्वाची अपडेट होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे सरकारचे महत्त्वपूर्ण नियम व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.